ऊस दर नियंत्रण मंडळ, महाराष्ट्र शासन आणि आमच्या रयत क्रांती संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष दीपक भोसले व रयत सोलापूर जिल्ह्यातील रयत क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी, आम्ही आज प्रादेशिक सहसंचालक साखर आयुक्त यांना भेटण्यासाठी आज आम्ही या सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखाने 2 महिने झालं चालू होऊन, चालू गाळप हंगाम चालू झालेला आहे, तरी पण अद्याप शेतकऱ्यांचा ऊस गाळपाला आलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत कुठल्याच साखर कारखान्याने ऊसाला दर किती देणार आणि ऊसाला हमीभाव किती देणार या बाबतीत कुठलीही वाच्यता केलेली नाही. काही 2-3 कारखाने सोडले तर बहुतांश साखर कारखान्याने अद्यापपर्यंत साखरेला ऊसाला कुठलाही दर आम्हाला ऊस बिले दिलेले नाहीत. त्याचं निवेदन घेऊन आम्ही शेतकऱ्यांच्या मागण्यांचं निवेदन घेऊन प्रादेशिक सहसंचालकांकडे आलो असता आम्ही बघितलं ऑफिसमध्ये कोणताही अधिकारी उपस्थित नाही. नव्हे नव्हे स्वतः प्रकाश आष्टेकर साहेब, प्रादेशिक सहसंचालक साखर विभाग, ते त्यांना फोनवरून संपर्क केला असता ते पण आज ऑफिसमध्ये नव्हते आणि त्याच पद्धतीनं त्यांचे सर्व खालचे अधिकारी सुद्धा आज ऑफिसमध्ये आम्हाला दिसले नाहीत. म्हणून आम्ही या सर्व गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही आष्टेकर साहेबांच्या खुर्चीला हार घालून आम्ही खुर्चीला निवेदन दिलं की या सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांची आर्त हाक आहे की ऊस बिलं मिळाली पाहिजेत. आणि 1966चा कायदा असा सांगतो की गाळपाला ऊस आल्यानंतर 15 दिवसाच्या आत त्या शेतकऱ्याचं ऊस बिल दिलं पाहिजे, परंतु अद्यापपर्यंत गेले 1.5 महिना झालं ऊसाचा गाळप हंगाम चालू असून सुद्धा ऊसाची बिलं आज बहुतांश साखर कारखाने काढलेले नाहीत. काही साखर कारखान्यांनी ऊस बिलं काढलेले आहेत, पण आम्ही सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली रयत क्रांती शेतकरी संघटना या महाराष्ट्रात काम करत असताना या सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात साखर कारखाने अधिक आहेत आणि साखरेचं उत्पादन पण या सोलापूर जिल्ह्यामध्ये जास्त होत असताना या सोलापूर जिल्ह्यातील कारखानदारांचं संगनमत असल्यामुळं सोलापूर जिल्ह्यातील सर्व साखर कारखानदार आणि प्रादेशिक सहसंचालक यांची मिलीभगत आहे का काय असं आम्हाला आज वाटायला लागलं की कोणच आज ऑफिसमध्ये आम्हाला निवेदन घेण्यासाठी सुद्धा कुठला अधिकारी आज उपस्थित राहू शकला नाही. अशा पद्धतीनं जर सोलापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची जर हेळसांड होत असेल तर रयत क्रांती संघटना या बाबतीत खूप मोठा पुढे भविष्यात आंदोलन उभा केल्याशिवाय राहणार नाही. आणि मी मुख्यमंत्री महोदयांना, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करेन की आपण आज अशा अधिकाऱ्यांना, अशा ऑफिसमध्ये गैरहजर राहणाऱ्या अधिकाऱ्यांवर लागलीच कारवाई करण्यात यावी, हाही आमचा या पाठीमागं एक मागणी असणार आहे.